नमस्कार मंडळी, आज आपण गाजर हलवा करतोय. आजचा गाजर हलवा आपण गूळ घालून करणार आहे. याशिवाय यामध्ये दूध, दूध पावडर, खवा, मिल्कमेड काहीही घालणार नाही. हलवा अतिशय मस्त होतो, रसरशीत झालेला आहे. चला सुरुवात करूया. यासाठी मस्त लाल लाल चुटूक अशी गाजरं घ्यायची आहे. गाजरं छान धुवून घ्यायची आहे. त्यानंतर सोलाण्याच्या साहाय्याने सोलून घ्यायची आणि किसून घ्यायची आहे. कढईमध्ये अर्धी वाटी तूप गरम करायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपले किसलेली गाजरं घालायची. कढई जाडबुडाची घ्यायची आहे आणि गॅसची पॉवर मंद ठेवायची आहे. मंद गॅसवर आपल्याला गाजरं छानपैकी परतून घ्यायची आहे. आपण यामध्ये दूध घालणार नाही, त्यामुळे आपली जी गाजरं आहे ती तुपावर अगदी मस्त परतली गेली पाहिजे, जेणेकरून गाजरा म्हणजे गाजरं छान मऊसूत होतील, त्यातला कच्चापणा पूर्ण निघून जाते. यासाठी गॅसची पॉवर मंद करायची आहे. त्याचबरोबर त्यावर झाकण ठेवायची. गाजरामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे त्या पाणी आणि तुपावर गाजरं छानपैकी परतली जाते. रंगही छान येतो आणि आतपर्यंत शिजली जाते. आता गाजरं आपली छान परतली जात आहेत, तोपर्यंत आपण काय कर केलं, मी गाजरं किसायला ठेवली ती तेव्हाच गरम पाण्यामध्ये काजू आणि बदाम भिजत घातले. दहा बारा काजू आणि दहा बारा बदाम भिजले गेले की त्याची सालं काढून घ्यायची. तूप थोडंसं कमी वाटलं म्हणून मी चमचाभर तूप अजून घातलं आहे आणि गाजरं छान परतून घ्यायची. लक्षात ठेवायचं, यामध्ये गाजरं परतणे ही खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर गाजरं छान परतली गेल्यावर आपण काय केलं, जे काजू आणि बदाम होते त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आता ही पेस्ट आता आपण घालून घेणार आहे आपल्या किसलेल्या गाजरामध्ये. आता लक्षात ठेवायचं, आपण पावडर घालू शकतो, पण पेस्ट घातली की चव जास्त छान येते, जास्त क्रीमीनेस येतो. आणि थोडंसं ते विसळून, म्हणजे आपण काजू बदामच्या मिक्सरमध्ये परतले, थोडं विसळून आणखी अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण गाजरं यावर हळूच मस्तपैकी परतून घ्यायचे. लक्षात ठेवायचं आहे, आता मात्र आपल्याला कॉन्स्टंटली हलवत राहायचं आहे, कारण काजू बदाम घातल्यामुळे काय असतं, खाली तळाला लागायची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे कॉन्स्टंटली आपल्याला हे परतत राहायचं आहे. आणि इथं गाजरं आपली पूर्ण शिजली गेली पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, गूळ घातल्यावर आपलं गाजरं जे आहे ना ती शिजणार नाही, त्यामुळे त्याच्याच आधी मस्तपैकी शिजून घ्यायची. आता माझ्याकडे काळा गूळ अवेलेबल होता म्हणून मी काळाच गूळ घातला. तुम्हाला जर रंग अजून छान हवा असेल तर तुम्ही पिवळा गूळ घालू शकतात. मी हा काळा केशरी गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यावर गुळाचं पुन्हा पाणी सुटतं, ते छानपैकी आटू द्यायचं आहे. आणि बघा कसा मस्त हलवा झाला. आता काजू आणि बदामला तेल असतं, त्याचं ओरिजिनल तेल असतं, त्यामुळे तुपाचं तेल, तूप आणि यामुळे बघा हलव्याला मस्तपैकी भरपूर असं तूप सुटलेलं आहे. अगदी मस्त रसरशीत असा हलवा तयार झालेला आहे. हलवा छान तयार झाल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यावर आपण त्यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घालायची की आपला गाजर हलवा तयार.